नमस्कार मंडळी, मी Suraj तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रश्न मनातले with Suraj. कोल्हापूरच्या माणसांना स्वच्छ भारत किंवा सगळ्यांना स्वच्छ भारत बघायचं आहे, पण त्यांना स्वतःचा कचरा समोर महानगरपालिकेची गाडी दारात येते तरी ती टाकायला कष्ट होतात. तो रस्ता कुठेतरी रँडमली रस्त्याच्या कडेला किंवा कुठेतरी बागेच्या साईडला टाकून जातात. नेमकं या लोकांच्या मनात असं का वाटतं किंवा असं का चाललंय, स्वच्छता हवी आहे की नको आहे, हे जरा आपण लोकांच्या जाणून घेऊया. चला जाणून घेऊया आज लोकांच्याकडूनच की त्यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय. नमस्कार दादा, सगळ्यांना स्वच्छता पाहिजे, स्वच्छ भारत अभियान म्हणून म्हणतात किंवा माणसांना खड्ड्याचा प्रॉब्लेम आहे, माणसांना पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आला नाही तर, पण आपल्या दारासमोर रोज घंटागाडी येते, कचऱ्याची पेटी येते किंवा कचरा पेटी आधी आता बंद केली आहे पण आधी होती सुरुवातीला, तर तो कचरा रँडमली कुठेही टाकतात, कुठेही अस्वच्छता करतात. काय म्हणणं आहे याबद्दल तुमचं?
लोकांनी स्वतःवर नियंत्रण ठेवलं पाहिजे पहिली गोष्ट.
बरोबर,
सर्व गोष्टी नेते किंवा महानगरपालिका किंवा सफाई कामगार यांच्या हातून होणार नाहीत.
100%.
नागरिकांनी ज्या त्या काळजीने, आपापल्या काळजीने जर आपापला कचरा त्या येणाऱ्या घंटागाडीच्या मध्ये टाकला तर ही घाण होणार नाही बाहेर. पण लोकांना ते करायचं नसतं. काही वेळेचा अभाव असेल किंवा काय असेल तर त्यावर काहीतरी उपाय शोधला पाहिजे. साधारण एक असा आहे की मुंबईमध्ये एक ट्रॅश बॅगचा एक पर्याय आहे. ट्रॅश बॅगमध्ये तो कचरा भरला जातो, तो बांधला जातो आणि अपार्टमेंटच्या खाली ते सकाळी ठेवून जातात. गाडीवर आले की ते उचलून परत घेऊन जातात. तर त्या पद्धतीने काही करता येईल का हे लोकांनी ठरवलं पाहिजे, नागरिकांनी ठरवलं पाहिजे. त्याच्यावर सर्वच काही गोष्टी जर महानगरपालिका किंवा तिथले नेते किंवा सफाई कामगारांनी करायचं म्हणलं तर ते होणार नाही.
बरोबर आहे तुमचं. घरातली स्वच्छता राहावी म्हणून हा कचरा बाहेर नेऊन टाकतो आणि आपण बाहेर पण पडताना आता बघितला तर महानगरपालिकेनं दंड केलेला आहे. समजा असा एक कचरा हे असे दंड लावला तरी त्याच्यावर मग माणसं रिॲक्शन देतात की खूप लावलेला असत आहे. तुम्हाला वाटतं दंड लावला पाहिजे की नाही? ॲक्च्युली दंड आहेच, पण तुम्हाला काय वाटतं दंड वसूल केला तर कितपत योग्य आहे आणि किती अयोग्य आहे?
तर साधारण काही महिन्यापूर्वी कचरा पेट्या ज्या होत्या त्या महानगरपालिकेने काढल्या आणि ओपन कचरा टाकल्यास 5,000 रुपयाचा दंड ठेवलेला.
हम्म, हम्म.
पण तशी कुठली कारवाई झालेली आतापर्यंत तरी म्हणजे दिसलेलं नाही. मुळात ती कारवाई व्हायला पाहिजे. काही लोकांच्यावर कारवाई झाली तर पुढचे लोक शहाणे होतील, अन्यथा हे असेच घाणीचं साम्राज्य पसरत राहील आणि त्यातून रोगराई होऊन नागरिकांचंच नुकसान आहे.
बरोबर.
यात नेत्यांचं म्हणा किंवा आपण ज्यांना नावं ठेवतो त्यांचं नुकसान आहे, नुकसान नागरिकांचंच आहे.
नाही, बरोबर आहे,
आपण ज्यावेळी म्हणतो की सरकारने हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, त्यावेळी आपली नागरिक म्हणून आपली जबाबदारी आपण पार पाडतोय की नाही हे पण बघणे तितकंच गरजेचं आहे.
100% बरोबर आहे. तिसरा प्रश्न असा आहे की आता बघितला हा रंकाळ्याचा परिसर आहे आणि इथं समोरच कचरा गेलेला आहे आणि लोकांना म्हणतात की कमानीचा विषय झाला, आता कमान करायला घेतलेली आहे किंवा रस्त्याचा विषय झाला, आपल्याला नावं ठेवतात. ज्यावेळी हा रंकाळा बघायला तिथं बाहेरची लोक कचरा बघतील त्यांना वाटणार नाही घाण, त्यावेळी कोल्हापूरचं नाव खराब होणार नाही?
तोच प्रश्न आहे. लोकांना काय आहे की जे काही करावं ते दुसऱ्यांनी करावं, आपण स्वतः त्यात काही कॉन्ट्रीब्युशन केलं नसलं पाहिजे. ही भावना जी आहे कोल्हापुरात ती भावना संपली पाहिजे की मी माझा परिसर कसा स्वच्छ ठेवला पाहिजे जाईल, दुसरा कोणी टाकत असेल त्याला मी अडवलं पाहिजे की दुसरा टाकतोय म्हणून मी पण नेऊन तिथंच टाकावं. ही जी भावना आहे ती बंद झाली पाहिजे, तर कोल्हापूर स्वच्छ राहील आणि देखणं दिसेल आणि जे कोल्हापूरचं नाव आहे ते तसंच राहील.
बरोबर आहे. फक्त माझं घर नाही, सगळं कोल्हापूरच माझं घर आहे असं म्हटलं तर कुठंतरी स्वच्छता होईल. चला जाणून घेऊया अजून पुढे जाऊन जरा लोकांना काय वाटतं ते. का असं रस्त्याच्या कडेला कचरा टाकलेला असतो, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे. हे टाकता कामा नये, कारण प्रत्येक कॉलनीत काही ओपन प्लॉट आहेत, हे आहेत, त्या ठिकाणी हे घाणीचं साम्राज्य येण्या जाणारी लोकं करून जातात.
हं,
त्याचं प्रमुख कारण असं आहे, ज्यावेळी ती घंटागाडी त्यांच्या दारात येते त्यावेळी ती नोकरीच्या निमित्तानं कुठंतरी म्हणजे बाहेर असतात.
हं,
काय ही जी लोकं त्यांच्या घरात कोण नसतं, कुलूप असतं, असा वर्ग एक मोठ्या प्रमाणात हे कचरा टाकतो. फक्त हाच वर्ग टाकतो असं नाही, इतर वर्ग पण टाकतो. मग घरातलं निर्माल्य वगैरे हे जे काय असतं की नाही देवाचं तयार झालेलं निर्माल्य, तेही असंच नेऊन टाकतात.
बरोबर.
काय तर हे होता कामा नये. मग त्यात कॉर्पोरेशनचं तुम्हाला मी सांगतो, आमच्या आता इथं बिडी कामगारच्या तिथं मोठ्या ओपन प्लेसमध्ये फार मोठ्या प्रमाणात कचरा टाकतात. त्याचप्रमाणे ते नवीन मंडई झालेली आहे, तिथेही फार मोठ्या प्रमाणात कचरा टाकतात.
हं,
पण कॉर्पोरेशन मात्र त्यांचा ट्रक वगैरे पाठवून आठवड्यातनं एकदा म्हणा हे तो कचरा उचल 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 करतात.
हं,
आता ह्या इथला सुद्धा तुम्ही परताळ्यातला प्रश्न मगाशी मांडला, ते सुद्धा का नाही त्यांची बारकी गाडी पाठवून तो हे उचल उचल करतच.
हो, बरोबर आहे. हं. म्हणजे ते त्यांचे काम इमानदारीने करतात.
हां, नाही ते करतात, पण कसं असतंय, कचरा टाकून जाणं हे चुकीचंच आहे.
100% बरोबर.
हे जरी आपले ऑफिसच्या टायमात आपण नसल्यामुळं घरात जरी गाडी येत असेल तर काहीतरी त्याची तिथं स्वच्छता अधिकारी आहेत, आरोग्य अधिकारी, त्यांच्या ऑफिसला जाऊन तिथं काहीतरी त्यांचे हे करावं. माझं तरी मत असं आहे, आमच्या इथं स्थानिक राजोपाध्येला आहे त्यांचं ऑफिस, तिथं सकाळी गाड्या असतात, त्या गाड्यात ह्या लोकांनी कचरा टाकावा.
हं. 100% बरोबर आहे.
काय ह्या लोकांनी आहे की नाही त्या गाड्यात टाकावा आणि असं वाटेत टाकू नये. पण वाटेत टाकण्याची प्रवृत्ती बरीच आहे. जाता जाता गाडीवरनं फेकून द्यायचं आणि त्याच्या रंकाळ्यात सुद्धा एकदा टाकत होतं, मी त्याला टाकून दिला नव्हता.
जाता जाता
बरोबर आहे. आपलं सगळं कोल्हापूर आपलं आहे, रंकाळा पण आपला आहे.
हम्म.
नागरिकांनी सुद्धा कॉर्पोरेशनला सहकार्य केलं पाहिजे.
नागरिक सहकार्य केलं पाहिजे आहे.
100%.
कॉर्पोरेशन 100% चांगला प्रयत्न करते.
हम्म.
घंटागाड्या सगळीकडे येतात. असा साठलेला कचरा त्यांचे ट्रॅक्टर येऊन
येतात, येतात.
हम्म.
कचरा उचलतात.
हम्म.
कळवल्यावर, फोन लावून कळवलं की कचरा उचलतात.
हम्म.
समजा कुत्रं वगैरे जरी मेला असेल आणि फोन लावला तरी कॉर्पोरेशन येऊन इमिजिएट त्याचं डिस्पोजल करते.
तरी तरी येऊन त्याचा विल्हेवाट लावतोय. हम्म.
पण नागरिकच जर सहकार्य करणार नसतील, स्वतःही जरासुद्धा जबाबदारी सांभाळणार नसतील, तर मग काय हे आहे ना, त्यामुळे प्रत्येकानं ठरवलं तर शहर स्वच्छ व्हायला 2 दिवस सुद्धा पुरेसे आहेत.
लागणार.
आपल्या असं म्हणतात की शहरातील माणसं सुज्ञ असतात, तुम्हाला वाटतंय का यावरून?
नाही, याच्यावरून वाटायला शहरातली माणसं सुशिक्षित म्हणजे शिक्षित आहेत, पण हे बाबा आपण शहर आपलं आहे आणि स्वच्छ राहिलं पाहिजे याचा त्रास सगळ्यांना होतोय एवढं जरी समजलं आणि स्वतःचा कचरा स्वतः व्यवस्थित डिस्पोजल केला तरी शहर स्वच्छ होईल.
नाही, प्रत्येक पण हं. हं.
हे बघा, रंकाळ्याच्या कडेला जी कचरा टाकतात ती कचरा टाकणारे लोक ही नडगाईवाडी, फुलेवाडी याकडून येणारे टेम्पो असतात, लक्षात घ्या.
हं, हं,
ते काय करतात, कळंब्याला भाजीपाला घ्यायला जातात पहाटे 4च्या दरम्यान, 4 ते 6, 12:30 असतात.
हं. बरोबर.
परंतु ते जाता जाता जी राहिलेले मटेरियल आहे ती पोती बांधून इथे रंकाळ्याच्या बाजूला टाकतात आणि निघून जातात. आता नागरिक काय तुम्हाला बाबा इथं उभं राहून काही बघणार नाहीत, कारण रात्री पहाटे ते बरोबर टाकून जातात, मोकळं होतात.
नाही, बरोबर.
आणि अशी गटळी भरपूर आहेत या रोडला, म्हणजे अंबाई टँक ते क्रशेट ह्याच्यापर्यंत किंवा या खणीपर्यंत म्हणा, या एवढ्या एरियात ती टाकून जातात ते.
मग त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली पाहिजे का नाही?
त्याला CCTV कॅमेरे बसवायला पाहिजेत आणि त्यांचं शूटिंग करायला पाहिजे, तर ती बंद होईल, नाही तर ही काही शक्य नाही बंद होणे.
हं. ते बाहेरून आपल्या लोक येतात ना बघायला, ते मोस्टली नाही नाही मोस्टली महालक्ष्मी किंवा रंकाळा बघायला येतात, त्यांना पण एक घाण दिसते.
नाही. होय, मग होय होते की.
मग एक कोल्हापूरचं आपलं एक नाव खराब होतं की बाबा हे बघा इथंच कचरा असतो. त्यानिमित्तानं तर सगळ्यांना कळलं पाहिजे की बाबा कोल्हापूरकर म्हणून आपली जबाबदारी आहे.
हो. आता त्या फुलेवाडीला जाणार जाणगावाडीकडे रस्ता आहे की नाही, तिथे किती कचरा टाकलेला असतो बघा खणीजवळ. त्या अशा ठिकाणी लोक टाकूनच जातात नुसते.
तर पाहिलं तर आपण नागरिकांचं काय म्हणणं आहे किंवा काय म्हाताऱ्या माणसांचं पण म्हणणं आहे. मला वाटतं की प्रत्येक गोष्ट महानगरपालिकेवर, कुठल्या कुठल्या नेत्यावर किंवा कोणतरी येऊन दुसरं करेल याच्यावर सांभाळण्यापेक्षा आपली जबाबदारी आहे, प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण आपल्या घराची निगा किंवा आपण आपलं कोल्हापूर स्वच्छ ठेवलं पाहिजे. महानगरपालिका त्यांचं काम अप्रतिम करते या बाबतीत तरी कचऱ्याच्या, कारण रोज ट्रॅक्टरवाला येतो, कोणतरी टू व्हीलर फोर व्हीलरवाला तो टेम्पो येत असतो. राहिला प्रश्न जे सकाळी लवकर जातात आणि संध्याकाळी लेटने येतात, ज्यांच्या घरात कोणी नसतं, त्यांनी मला वाटतं डिस्पोजल बॅगचा वापर केला पाहिजे आणि त्यांनी पण थोडी जबाबदारी बाळगली पाहिजे की आपलं परिसर स्वच्छ दिसला पाहिजे, तरच कोल्हापूरकर किंवा कोल्हापूर आपलं सुंदर दिसेल. एवढंच मला वाटतं की सगळ्यांनी थोडी थोडी जबाबदारी खारीचा वाटा उचलला तर काय म्हणतात रामकाळ यायला, आपल्याला रामराज्य यायला कधी वेळ लागणार नाही. ही सगळ्यांची जबाबदारी आहे आणि कोल्हापूर स्वच्छ ठेवण्याची ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. एवढंच बोलून हाचा एपिसोड संपवतो. असेच प्रश्न आणि त्याची उत्तरं मांडण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही मनातले प्रश्न असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याची उत्तरं जाणून घेण्याचा आपण नक्की प्रयत्न करू.